ओ सुषमा, सोन्याच्या बांगड्या?
मग बघा, सोन्याचे आहेत.
एक नंबर ग.
तुम्ही आणून दिले ना मला सोन्याच्या बांगड्या.
मी आणून दिल्या?
मग.
कधी?
कधी म्हणजे?
अरे, मलाच माहित नाही मी कधी आणून दिल्या.
किती तोळ्याचे आहे ते? छान आहे, डिझाईन पण छान आहे हो.
आईला, सोन्याच्या.
बघा, माझ्या मिस्टरने मला सोन्याच्या बांगड्या दिल्या. किती छान आहे बघा डिझाईन, छान आहे. सोन्याचे आता, खोटे नाही आहेत. कसे आहेत कमेंट पण नक्की सांगा.
अगं, तू मला काय बोललेलीस की सोन्याच्या बांगड्या आण. बोललीस का नाही? सोनं ओरिजिनल तर तुम्ही पण ओरिजिनल असं बोललेली ना, म्हणून मी सोन्याच्या बांगड्या आणल्या ओरिजिनल.
ठीक आहे, ते सगळं राहू द्या, पण हे कितीला पडले तुम्हाला? कितीला आणले, कितीला आहे?
तर एक बांगडी कितीला? 50 ग्रॅमची असेल, बरोबर ना? 50, 50, 50, 50, म्हणजे चार आहेत, तर 200 रुपये. 200 रुपयाला आणले ते, कारण त्या खोट्या आहेत म्हणून त्या 200 रुपयामध्ये आलेल्या आहेत, पण सोन्याच्या बांगड्या आहेत त्या. बायकोला पण मस्ती करायची लय सवय झाली आहे.
काय ना, 200 रुपयाला तर काय हरकत नाही. खोटे तर काय झालं, दिसते तर छान ना. भेटेल एक दिवस सोन्याचं पण नशिबात असला तर. पण मला एक सांगा, तुम्ही रात्री 2 आणि 2:30च्या दरम्यान उठून टॉयलेटमध्ये कशाला गेलेले? सांगा, सांगा, कशाला गेलेले टॉयलेटमध्ये तुम्ही रात्री 2 आणि 2:30च्या दरम्यान? कमीत कमी 2-3 वेळा जाऊन आले तुम्ही टॉयलेटमध्ये, का हो? सांगा ना, का शांत बसले? बोलत का नाही? का गेलेले तुम्ही टॉयलेटला 2-3 वेळा? नाही सांगणार? <laughs> मी सांगू? मला सोडून सोडून चणे खाऊन आले बाहेरून, वडापाव खाऊन आले आणि रात्रीचा पोटामध्ये घोटाळा झाला आणि मग ते 2-3 वेळा चालू झाला.
तरी मला म्हटलं आम्ही की तुम्हाला सोडून खाल्लंय तर मला काहीतरी प्रॉब्लेम होणार. मग रात्री काय झालं, शेवटी गुडगुड गुडगुड व्हायला लागलं. काय करू?
निघाले ना चणे आणि वडापाव.
काय करणार, निघाले. आता मी कदापि सोडून नाही खाणार तुम्हाला.